आज आहे संडे, 9 मार्च आणि आज आहे आपली इंडिया आणि न्यूझीलंडची फायनल मॅच आहे. सो खूप एक्सायटेड आहे ती मॅच बघण्यासाठी आणि त्यासाठीच लवकर लवकर आज जेवणाचा मोठा असा घाट घालत बसणार नाही आहे. थोडक्यातच पटकन पटापट आटपून मस्त आम्ही आज मॅच बघणार आहोत. तर आज मी ही सुकी मच्छी आहे कर्दी, याला आपण आंबाडसुद्धा म्हणतो. तर ही जी ओली आंबाड असते तर ती उन्हामध्ये चांगली सुकून ही अशी सुकी आंबाड त्याला म्हणतात, कोरडी. तर ही मी मे महिन्यात घेतलेली आंबाड आहे की जी आम्ही गावी गेलो होतो तर गावचासुद्धा एक ब्लॉग मी टाकलेला आहे यूट्यूबवरती. तर गावी असताना आम्ही ही आंबाड घेतली होती आणि तिथेच स्वच्छ करून वाळवून इथे ती मस्त झिपलॉकच्या बॅगमध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवली होती. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकाल मागच्या मे महिन्यात ही स्वच्छ साफ करून वाळवून घेतलेली ही जी आंबाड अजूनसुद्धा अशी खडखडीत आहे एकदम. तर तुम्हाला पण मच्छी अशी सुकी मच्छी, स्पेशली ड्राय फिश जर साठवून ठेवायची असेल तर तुम्ही हे करू शकता. जास्त कारण आपल्याला कधी लागते तर आम्हाला ऑफिसमध्ये वगैरे घेऊन जायला सुकी मच्छी वारांच्या दिवशी तरी लागते आणि पावसाळ्याच्या दिवसात वगैरे आपल्याकडे फारशी ओली मच्छी वगैरे मिळत नाही. सो मग अशी सुकी मच्छी तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि खूप घेऊन ठेवायची. आणि अगदी त्याचं पुढचं मागचं जे डोकं आहे किंवा पाय आहे ते असे कट करून तुम्ही ती झिपलॉकच्या बॅगमध्ये छान झिपलॉक करून फ्रीजमध्ये ठेवा. ती वर्षानुवर्ष टिकेल, बिलकुलसुद्धा खराब होत नाही जर तुम्ही छानपैकी तिला वाळवली तर. आणि मग जेव्हा तुम्हाला हवी असेल तेव्हा थोडी थोडी काढून तुम्ही ती करू शकता. तर आज तेच मी करणार आहे. आणि मस्त कॉम्बिनेशन वरण आणि सुकी मच्छी असं आजचं संडेचं आमचं कॉम्बिनेशन आहे. तर कोण कोण एक्सायटेड आहे आजची फायनल मॅच बघण्यासाठी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आज रविवार जरी असला तरी आज आम्ही थोडं लवकर उठून शिवजयंतीनिमित्त जो तिथीप्रमाणे शिवजयंतीचा जो उत्सव असतो तर त्यासाठी काही चित्रकला स्पर्धा आयोजित केली गेली होती आणि त्यासाठी शतायूला घेऊन मी गेली होती सकाळीच. सो तिथून यायला 11:30 वाजले आणि त्याच्यानंतर ही जेवणाची तयारी करायला घेतलेली आहे. आजचं जेवण साधं सिंपल जरी असलं तरी पौष्टिकतेने भरलेलं आहे, म्हणजे खूप पौष्टिक असं जेवण होणार आहे. तर बघू शकाल शेवगा तर शेवगा हा प्रतिकारशक्ती वाढवते, रक्तदाब नियंत्रित ठेवते, आपलं पचन सुधारतं, त्याचबरोबर कोलेस्ट्रॉल देखील याच्यामुळे कमी होतं. आणि इथे आहे गाजर. तर आता गाजराचं म्हणाल तर गाजरामध्ये व्हिटॅमिन ए आहे, सी, के, फायबर असतात की जे दृष्टी सुधारण्यास आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. त्यानंतर इथे दिसतोय टोमॅटो. तर टोमॅटो खाण्याचे सुद्धा अनेक आरोग्यदायी फायदे आहेत, जसं रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, हृदयविकार आणि कर्करोग जो आहे कॅन्सर याचा धोका कमी करतो. तर आणि त्वचेसाठी तर आपल्याला माहितीच आहे की ती टोमॅटोचं रस, ज्यूस वगैरे करून आपण चेहऱ्याला लावतो. तर असे काही या सगळ्या भाज्यांचे फायदे आहेत. तुरीची डाळ, तर तुरीच्या डाळीत पण प्रथिने आहेत, फायबर आहेत आणि काही अशी जीवनसत्वे आहेत जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. आणि एक म्हणजे वजन कमी करण्यासाठी देखील आपण म्हणतो ना की नुसतं डाळीचं कधी कधी जे डाएटवर असतात ते डाळीचं वगैरे पाणी फक्त पितात. तर अशा काही भाज्या एकत्रित करून आणि तुमची मुलं ह्याच्यातल्या ज्या भाज्या खात नाहीत ना तर त्या भाज्या थोड्या जास्तच तुम्ही टाकू शकता. जसं माझी मुलं श्लोक जास्त करून गाजर वगैरे खात नाही, तर त्यामुळे मी गाजर जास्त घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इतर भाज्या आहेत की जरी खाल्ल्या नाहीत त्यांनी तरी या एकत्रच मी ह्या कुकरमध्ये ते लावणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ती सगळी सत्व उतरणार आहेत. सो नुसतं त्याच्यातलं ते वरण प्यायलं तरी पुष्कळ होणार आहे. तर असं काहीसा आजचा जेवणाचा माझा प्रकार असणार आहे. तर तुम्ही पण असं काही करता का की सिंपल पटकन होणारं आणि तेवढंच हेल्दी असं? तर या सगळ्या भाज्या मी या अशा एकत्र कुकरमध्ये टाकलेल्या आहेत आणि याला आपण छान 3 शिट्या देऊन शिजवणार आहोत. इथे ही सुकी कर्दीसुद्धा मी आधी भाजून घेतली आहे, नंतर स्वच्छ 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला ह्याची रेसिपी हवी असेल तर मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तुम्ही कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला हवी असेल तर. तर आज काम पटापट आटपून असं निवांत थोडंसं मॅच बघायची आहे. म्हणजे बाकी इतर कोणी यूट्यूबवर माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना मॅच बघायला आवडतं का तुम्हालासुद्धा तुमच्या कुटुंबासोबत? मला तर खूप आवडतं. बाकी कोणाची नाही, पण आपली इंडियाची जर मॅच असेल तर ती मी आवर्जून म्हणजे बघते. मला खूप आवडतं मॅच बघायला, स्पेशली इंडिया आणि विरुद्ध जर कोण असेल तर.
सुकी मच्छी जेव्हा आपण करतो तर ती आणखीन टेस्टी होण्यासाठी त्यामध्ये आपण वांगं, शेंगा, बटाट यासारख्या भाज्या नक्की घाला, तर त्याच्यामुळे आणखीन त्याची जी टेस्ट आहे ती खुलून येते. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जेव्हा नुसतं ही सुकी मच्छी कराल, कर्दी कराल, नुसती कांद्यावर, टोमॅटोवर वगैरे, तर तो फरक आणि ह्या भाज्या घातल्यानंतरचा टेस्टमधला फरक तुम्हाला नक्की जाणवेल. तर दरवेळेस आम्ही जेव्हा ह्या कधी हे करतो स्पेशली सुकी मच्छी, तेव्हा त्याच्यात ह्या ज्या ज्या अवेलेबल असतात, म्हणजे अवेलेबल म्हणजे वांगं, बटाट किंवा शेंगा. आणि आता तर कैरीचा सीझन पण आलेला आहे, तर कैरीच्या सीझनमध्ये तुम्ही कैरीसुद्धा त्यामध्ये घालू शकता. तर पटापट आता मी कांदा तर घातलेला आहे आणि छान परतलाही गेला आहे. तुम्हाला ह्याची रेसिपी हवी असेल तर नक्की मला सांगा, मी अगदी नक्की शेअर करेन अगदी डिटेलमध्ये. सांबारसाठी बघाल मस्त भाज्या एकदम शिजलेल्या पण नाही आहेत दाट, छान गाजर वगैरे असे अख्खे राहिलेले आहेत. तर आता आपण सांबार फोडणीला देऊया. मुख्य म्हणजे हे सांबार जे मी बनवते तर ते घरात आम्हा सगळ्यांना खूप आवडतं. म्हणजे जर मग त्यांचं म्हणणं झालं की आज काय आवडीचं नाही आहे जेवायला, तर मग काय बनवणार, तर मम्मी तू हेच बनव सांबार. तर असं असतं, म्हणजे आवडीचं पण होऊन जातं आणि पौष्टिक पण होऊन जातं. थोडेसे खडे मसाले घातलेले आहेत, जसं दालचिनी, मिरी, तेजपत्ता, छोटी वेलची. तर हे थोडे मसाले, खडे मसाले घालून जर हे सांबार किंवा तिखट वरण मिक्स भाज्यांचं तुम्ही केलं ना तर मस्त स्वाद येतो त्याला. तर यामध्ये मी बेसिक मसाले घातलेले आहेत, म्हणजे लाल तिखट आगरी मसाला म्हणजे जो आमचा असतो तो, कारण सांबार मसाला तर माझ्याकडे सध्या नाही आहे. धणे जिरे पावडर घातले, गरम मसाला स्किप केला कारण ऑलरेडी आपण खडे जे गरम मसाले आहेत ते घातलेले आहेत, त्याच्यामुळे जी गरम मसाला पूड असते ती मी घातलेली नाही आहे. तर हे मसाले आता घातलेले आहेत आणि ह्यामध्ये आता आपण घालणार आहोत ही शिजलेली डाळ आणि भाज्या. छान मिक्स करून घेऊयात. मसाले सगळे छान लागले पाहिजेत.
यामध्ये शेवटी तुम्ही थोडं गूळ आणि कोकम घालून याची चव आणखीन वाढवू शकता. हे मस्त सुकी आंबाड तयार होते आणि इथे वरण पण उकळतंय, सांबार छान. तर भातसुद्धा झालेला आहे कुकरमध्ये, आता फक्त चपाती करायचं बाकी आहे आणि आता मॅचसुद्धा चालू होणार आहे. इथे सुकी कर्दी पण झालेली आहे. आज संडे असून पण मस्त जेवण झालेलं आहे. जरी मटण, श्लोकच्या आवडीचं मटण जरी नसलं तरी आज मस्त जेवण असणार आहे. आता चपात्या करून घेते. टॉस तर आपण हरलेलो आहोत आणि आपल्याला मिळालेली आहे बॉलिंग, फिल्डिंग म्हणजे. तर बघूया कशी होती आजची मॅच. तर आज संडे स्पेशल जेवण आपलं रेडी झालेलं आहे. इथेही आहे सुकी कर्दी, वांग, शेंगा, बटाट घातलेला आहे त्यामध्ये. छान कोकम आपले घालून मस्त सुकी कर्दी बनवलेली आहे. तर ही आहे सुकी कर्दी. इथे बनवलेलं आहे सांबार, भात आणि चपाती. तर या सगळ्यांनी जेवायला. आता मॅच बघत आपण जेवणाचा आनंद घेऊया सगळ्यांनी. या जेवायला. चला तर परफेक्ट टायमिंगवर आम्ही जेवायला घेतलेलं आहे.
तर परफेक्ट टायमिंगवरती माझं जेवण रेडी झालं आणि आम्ही सगळ्यांनी जेवायलासुद्धा घेतलं. आणि आज मस्त मॅच बघण्याचा आनंद आम्ही सगळ्यांनी घेतला. आणि विशेष म्हणजे आजची मॅच, फायनल मॅच आपण जिंकलो. तर आजचा दिवस खूप छान गेला.